जय शिवराय, मी Vlogger Teju. आज आत्ता आपण आहोत शिरगाव किल्ल्यावरती, जो पालघर जिल्ह्यामध्ये आहे. आणि किल्ला फिरताना बघा आपल्याला अ, किल्ल्यातील भुयारी मार्ग सापडलाय. बहुतेक किल्ल्यामध्ये आपल्याला भुयारी मार्ग पाहायला मिळतात. तसंच या किल्ल्यावरचा भुयारी मार्ग आहे. आपण अ, प्रत्यक्षात जाऊन बघूया तो भुयार नेमकं कुठे बाहेर पडतोय किंवा कसं आहे त्यातून. एका वेळी एक माणूस जाऊ शकतो अशाच प्रकारचे हे भुयार आहे. आणि इथून बघा आतमध्ये आल्यानंतर अ, दोन भाग आहेत या भुयाराचे. एक या बाजूलाही गेलाय आणि एक त्या बाजूलाही आहे. या बाजूला जर आपण पाहिलं इकडे तर बघा आता अंधार आहे. बघा इथून एक गुप्त वाट आहे. आणि जर या बाजूला पाहिलं आपण आपण डा उजव्या साईडचा पाहिला, या डाव्या साईडला एक आहे. तर बघा गंमत अशी आहे, भुयारी मार्गाचं कामच हे असतं की संकटाच्या वेळी आपल्याला त्याची मदत व्हावी. आणि इथे आता दोन मार्ग, एक मार्ग पॅक आहे जो उजव्या साईडचा आहे आणि एक मार्ग डाव्या साईडचा आहे. अं, तो भु- तो खरा भुयार आहे. म्हणजे चकवा देण्याचं काम जे होतं, अ, जर आपल्या मागोमाग समजा शत्रू आला तर आपण हे भुयारी मार्गातून अ, वाट काढून बाहेर किल्ल्याच्या बाहेर पडणार असू, तर शत्रू जर आपल्या मागून आला तर त्याच्या त्याच्या समोर दोन ऑप्शन असतील. नेमकं त्याला कळणार नाही आपल्याला डाव्या बाजूला जायचं की उजव्या बाजूला. आणि हीच कल्पक बुद्धी होती त्यावेळची.